नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत करते. आणि आज त्रिसुपर्ण ह्या सूक्ताविषयी थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्रिसुपर्णावरची आरती संक्षिप्त ती पण इथे मी सादर करणार आहे. त्रिसुपर्ण पठणाचा व्हिडिओ आधी प्रसारित केलाच आहे, तो तुम्ही पाहिला असेल, ऐकला असेल. आता थोडीशी त्या सूक्ताविषयी माहिती सांगते. त्रिसुपर्ण हे तैत्तिरीय अरण्यकातील दहावा जो प्रपाठक नारायण उपनिषद म्हणून प्रसिद्ध आहे त्याच्यामध्ये याचा अंतर्भाव येतो. नारायण उपनिषदातील अनुवाक क्रमांक 48, 49, 50 आणि 64 असे हे मंत्रांचे छोटे छोटे गट एकत्र केलेत आणि त्याला त्रिसुपर्ण असं नाव दिलेलं आहे. सुपर्ण म्हणजे गरुड. गरुड जसं अमृत हरण करून आणतो त्याप्रमाणे हा मंत्ररूप गरुड ब्रह्मज्ञानरूप अमृत हरण करून आणतो, म्हणून तो सुपर्ण. पेयरूप अमृत दैहिक आरोग्य आपल्याला प्राप्त करून देते, तसे ज्ञानरूप अमृत ब्रह्मप्राप्ती करून देते. देह हा आरोग्याचा आधार आहे, त्याप्रमाणे अंतःकरण, मन, बुद्धी हा ज्ञानाचा आधार आहे आणि ह्या अंतःकरणाला कलुषित करते ते पाप. अशा पापांच्या निरसनाशिवाय अंतःकरणाची शुद्धी होत नाही आणि शुद्ध अंतःकरणाशिवाय ब्रह्मज्ञानाला स्थान नाही. त्रिसुपर्णाच्या पठणात वारंवार ब्रह्म असा शब्द उच्चारला जातो. ब्रह्म हा शब्द ज्ञान, विशालता, परब्रह्म या अर्थाने वापरलेला आहे. त्याचा प्रसार व्यवस्थितपणे केला नाही तर त्या ज्ञानाचा लोप होण्यास विलंब लागत नाही. ज्ञान लोप होण्यास नकळत आपला हातभार लावणे ही ब्रह्महत्या म्हणून गणली जाते. मनुष्य ज्ञानामुळे श्रेष्ठ ठरतो आणि ज्ञानरक्षण हे त्याचे आद्य कर्तव्य आहे. ह्या त्रिसुपर्णामुळे ज्ञानदानाची महती आपल्या मनावर ठसते. ज्ञान असो किंवा विज्ञान असो, ते सार्वत्रिक झाल्याशिवाय समाजात रुजत नाही आणि टिकूनही राहत नाही. दिल्याशिवाय ते दुणावतही नाही. तसंच जुन्या काळातील धन्वंतरीची खास औषधं अनेक विद्वानांच्या जवळ होती आणि ती स्वतःजवळच ठेवल्यामुळे त्याचा प्रचार आणि प्रसार झाला नाही आणि पुढे ती लोप पावली. या सूक्तामध्ये वरचेवर असं वर्णन केलंय की अयाचित हे ज्ञान तुम्ही जो इच्छुक असेल, ज्ञान उपासक असेल त्याला आपण होऊन द्या.
अन्न सूक्त म्हणून ह्याची प्रसिद्धी आहे. अन्नाचा दोष लागू नये, अन्न बाधू नये यासाठी त्रिसुपर्णाचं पठण जेव्हा सात्विक भोजन असतं, म्हणजे मोठाली समारत्न असतात, त्यावेळेला ह्या पठण सूक्ताचं पठण केलं जातं. एकत्रितपणे 100 माणूस जेव्हा जेवायला बसलेला असेल त्यावेळेला हे सूक्त पठण केल्यामुळे ह्या सूक्ताचा परिणाम म्हणून 1000 माणूस जेवायला घातल्याचं पुण्य प्राप्त होतं. पठण करणाऱ्याला सुद्धा अतिशय गोड वाटतं, गेयता त्याच्यात आहे. असं हे सूक्त, त्या सूक्ताचे स्वरचित आरती सादर करते. मंत्ररूप हा गरुड जासी त्रिसुपर्ण म्हणती, पठणाने हो पुण्य प्राप्ती ही सूक्ताची आरती. पेयरूप अमृत घेता प्राप्त दैहिक आरोग्य, ज्ञानरूप अमृत असे ब्रह्मप्राप्ती योग्य. ज्ञान राही स्थिर होऊनी पाप जिथे निवृत्ती, पठणाने हो पुण्यप्राप्ती ही सूक्ताची आरती. ज्ञान असे कल्याणकारी दिल्याने वाढते, ज्ञानोपासक असेल त्यासी शिकवावे वाटते. प्रसार प्रचार न करता विद्यालोप पावती, पठणाने हो पुण्यप्राप्ती ही सूक्ताची आरती. स्वाद रुची गंधानी युक्त भोजनांच्या पंक्ती, भोजन म्हणजे उदर भरण ना यज्ञ कर्म मानिती. अन्न न व्हावे बाधित कोणा हेतु पूर्ण गाती, पठणाने हो पुण्यप्राप्ती ही सूक्ताची आरती. काव्यदेवता प्रसन्नतेने सूक्त जणू लिहिते, विश्वचा अवघे ह्या श्रवणाने मधुमय होऊन जाते. पुरोहिता मी स्मिता मजला जाणवली महती, पठणाने हो पुण्यप्राप्ती ही सूक्ताची आरती. मंत्ररूप हा गरुड जासी त्रिसुपर्ण म्हणती, पठणाने हो पुण्यप्राप्ती ही सूक्ताची आरती.
आपण जर नवीन असाल ह्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला असेल व्हिडिओ, माहिती आवडली असेल तर इतरांनाही हा व्हिडिओ पुढे पाठवायला हरकत नाही. धन्यवाद.